विषय खैरे साहेब पूर्णपणे संपलेले आहेत. दिवा विझत असताना फडफड करत असतो, तसं ते फडफड करून काही फायदा होणार नाही. खैरेंचा विषयच नाही आहे, ते आता भूतकाळ आहे. chandrakant khaire म्हणजे भूतकाळ.
खैरे हे म्हणाले की बाबा असं घुसखोरी करू नका बाबा, तुमचं नाव यादीत नाहीये.
माझ्या हां ओके.
माझ्या मतदारसंघामध्ये तुम्ही घुसखोरी करताय.
घुसखोरी करताना असं सांगितलंय, दिल्लीहून तुमच्या नावाची चर्चा देखील नाही असं देखील सांगितलंय.
दिल्लीहून चर्चा हो न हो, मी या सध्या तरी भारत देशाचा अर्थराज्यमंत्री आहे आणि काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही शिवरायांना अभिवादन करण्यासाठी गेलो होतो आणि त्या ठिकाणी मी तर बसलेला होतो, माझा काही संबंधही नाही आहे. या संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज पवार आणि खैरेसाहेब यांच्यामध्ये वादावादी झाली, सर्वांनीच पाहिली.
म्हणजे खैरे साहेबांना भीती असं वाटतं का आगामी काळात?
आपणही होता तिथं. भीतीचा विषय खैरेसाहेब पूर्णपणे संपलेले आहेत. दिवा विझत असताना फडफड करत असतो, तसं ते फडफड करून काही फायदा होणार नाही. खैरेसाहेब उभा राहिले तरी काही निवडून येऊ शकत नाही. त्यांनी 20 वर्षात केलेलं एखादं चांगलं काम दाखवावं आणि मग त्यांना जनता हे करेल. कुठलं काम केलं? मी 3 वर्षात केलेले 10 कामं सांगू शकतो. म्हणून एकदा समोरासमोर बोलवा त्यांना.
साहेब, तुमचं तिकीट फायनल झालं का?
तिकीट फायनल वगैरे कुणाचं NDA मध्ये फायनल लवकर होत नसतं आणि ज्यावेळेस फायनल होईल त्यावेळेस हो, कुणाचंही हो, NDAचा खासदार आम्हाला करायचा, ज्याचा कोणाचा होईल
जागा कोणाला सोडली?
मी काहीच सांगू शकत नाही. शिवसेना असो का RPI असो का राष्ट्रवादी असो का भाजप असो, पण मी NDAचा घटक आहे.
खैरे असं सुद्धा म्हणाले,
प्रधानमंत्री मोदी साहेबांना आम्हाला तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आहे आणि त्यावेळेस संभाजीनगरच्या खासदाराचं तिकीट कुणालाही मिळो, पण संभाजीनगरचा खासदार हा लोकसभेचा NDAचा असेल आणि त्यांनी प्रधानमंत्री मोदी साहेबांची हात वारा करावा आमची इच्छा आहे.
तुमचं नाव सगळ्यात पुढं चर्चेत आहे.
चर्चेत आहे नाही आहे या विषयावर मी काहीच बोलणार नाही, पण एक पक्क, कारण संभाजीनगर नाव कोणी केलं या शहराचं, इथूनच सुरुवात करा ना. ज्या औरंगजेबानी छत्रपती संभाजीराजेला टॉर्चर केलं, हिंदू धर्म सोडावा म्हणून सांगितलं, पण संभाजीराजांनी ते काही केलं नाही आणि ते संभाजीनगर नाव बदललं करतं आम्ही बदललं. म्हणजे माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब, एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस हे त्यावेळेस होते आणि त्यांनी बदललं. म्हणून खैरेंचा विषयच नाही आहे, ते आता भूतकाळ आहे. chandrakant khaire म्हणजे भूतकाळ.
खैरे हे म्हणाले की बा आमचं हिंदुत्व खरं हिंदुत्व आहे, त्यांचं हिंदुत्व नाही आहे.
हिंदुत्व सोडलं तर काँग्रेसच्या कशाला जाऊन बसला तिथे आणि मतदान कुणाला मागताय तुम्ही?
पण सगळे काँग्रेसचे, ते अशोक चव्हाण काँग्रेसचे बाय बर्थ इकडे आले.
हो, अशोक चव्हाण जरी काँग्रेसचे आले तर त्यांना भारतीय जनता पार्टीचे प्रिन्सिपल्स मान्य आहे, भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व मान्य आहे, म्हणून अशोक चव्हाण साहेब आमच्याकडे आले.
बाय
तुम्ही विचार बदला, तुम्हाला घेतो आम्ही. विचार बदलून आमच्या तत्वावर वागा. आम्हाला काही इवन मुस्लिम समाज जे राष्ट्रप्रेमी आहेत, जे राष्ट्राशी निगडीत आहेत, त्यांना सुद्धा आम्ही घेत आहेत. आमच्याकडे मुस्लिम समाजसुद्धा.
रोहित पवार सकाळीच बोलले की हे जे भाजपात जात आहेत जे काही नेते, हे दबावापोटी जात आहेत म्हणे.
दबाव वगैरे काही नाही, ही लोकशाही आहे, डेमोक्रेसी. ही भारत देश हा जगातला सर्वात मोठा डेमोक्रेटिक देश आहे, म्हणून कुठलाही कोणावर दबाव नाही. हजारो पक्ष आहेत आणि हजारो लोक आहेत आणि हजारो विचार. शेवटी जनता महत्त्वाची.
कराड साहेब, तुम्ही आता म्हणालात की जे मुस्लिम राष्ट्रप्रेमी आहेत ते आमच्या सोबत आहेत, जे मुस्लिम तुमच्या सोबत नाहीत ते राष्ट्रद्रोही आहेत का?
असंही म्हणणार नाही, पण आमचे प्रिन्सिपल्स मान्य करणार.
तुमच्या सोबत आहेत ते राष्ट्रप्रेमी आणि तुमच्या
भारतीय जनता पार्टीचं विचार ज्यांना मान्य आहे ते आमचे आहेत.
ते राष्ट्रप्रेमी
असंही म्हणणार नाही, ते सगळेच राष्ट्रप्रेमी आहेत, त्याच्यावर मी कॉन्ट्रोवर्सी करणार नाही.
विरोधात आहेत ते राष्ट्रद्रोही का?